तर नमस्कार मित्रांनो, कसं आहे तुमचा? एकदा पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली.
आहे एकविराईच्या नावापासूनच जिंदगी आमची सुरू.
आहे एकविराईच्या नावापासूनच जिंदगी आमची.
आपण बघू शकता मशाला थांबलो आम्ही नाश्ता करायला. बघा इथे गरमागरम वडापाव भेटतात. तर आपण बघू शकता आम्ही थांबलोय मशाला गरमागरम वडापाव खाण्यासाठी आणि पावसाचा मोसम आहे, खूपच जास्त पाऊस पडत आहे. बघा हे कसे खादोर खातात.
गजब बेइज्जती है.
हे बघा, आम्ही आता थांबलो खोपोलीला मच्छी घ्यायला, कारण की इथे मच्छी चांगली असते. आम्ही पण लास्ट टाईम एकविरेला गेलो तर इथूनच मच्छी घेतली होती, तेव्हा आम्हाला खूप चांगली वाटली. तर आम्ही पण आता हे टाईम पण इथूनच घेतो. आता खंडाळा घाट चढायला सुरुवात केलेली आहे आणि पुढे तुम्ही बघू शकता धुका किती आहे आणि ट्रॉफिक घरी जाणार आहे. काल आलेलो.
मित्रांनो बघू शकता, हे बघा इथं गाडी लावले आणि इथून विल्लावर जायला इथून फक्त दीड किलोमीटर जायला. आणि पाणी बघा किती.
बघू शकता शेवटी आम्ही गाडी टाकलीच. एवढा पाणी साचलाय, डोकं पाणी बघा, बघू शकता आम्ही आलो येऊ नका. आणि आज खूपच पाऊस आहे, सगळीकडे पाऊस आहे. बघा काय फार्मची अवस्था बघा, पूर्ण पाणी घुसलंय फार्ममध्ये.
बेकार कंडिशन आहे, पूर्ण पाणी. आम्ही आलोय, तुम्ही नका येऊ. मित्रांनो हा बघा विलावरचा लोक, नेचर कसं आहे आणि पूर्ण चार साईडने पाणी आणि पाणीच आहे, पूर्ण पाणी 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 पाणी.
तुम्ही बघू शकता आमची आता भाजी रेडी झालेली आहे. आताच आम्ही फार्म हाऊसला पोहोचलेलो मगाशी आणि भाजी आता रेडी झालेली आहे. गाईज आता आम्ही कणसं उखरलेले आहेत आणि ते आम्ही थोडं सोलायला घेतोय, म्हणजे जरा खायला जरा मदत होईल आम्हाला. आणि एक नंबर झाले कणसा. कसं अंधाऱ्यासारखं बी लागलं बघा बघा, आता जेवण उठलं तरी पण अंधाऱ्यासारखं बी लागलं.
आता पाच वाजता जेवलो, साडेपाचला लगेच मग काय झालं? आपण फक्त त्याचं काम करणार.
आम्ही एवढे ना फक्त प्यायचे काम एक दोन तीन चार सगळं फुकटे. हा.
तर मित्रांनो, आता आम्ही बनवायला घेतलेले आहे मॉकटेल.
किती क्लास प्याल?
आणि देगावच्या पोरांनी प्रथमच म्हणजे हा बघितला असेल उपक्रम.
काय?
उपक्रम.
हा. उपक्रमाचं नाव आहे कॉकटेल.
कॉकटेल नाही रे,
मॉकटेल. पंकज गोरे, काय दोन शब्द?
सर, आता आम्ही मॉकटेल बनवतोय आणि थोड्या वेळात तुम्हाला बनवायला देणार आहे.
मॉकटेल मॉकटेल कॉकटेल नाही.
गजब बेइज्जती है.
आता आम्ही मॉकटेल बनवतोय ड्रॅगन फ्रूटचा आणि त्यात लिंबू निपलेत आणि एक स्प्राईट टाकलाय.
मॉकटेल मध्ये अजून आम्ही रिवो मिक्स करतोय.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
मित्रांनो, हे बघा, इथं चिकन टिक्का बनवून घेतलाय, ग्रीन चिकन आणि तिकडं आहे बांगडा फ्राय आणि ग्रीन चिकन फ्राय. पार्टी.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूळमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर.
हा कडक. हा.
नचिया.
खत्म. Bye bye, tata, good bye, गया.